आज आपण करणार आहोत एकदम खमंग खुसखुशीत अशी मकरसंक्रांत स्पेशल तिळगुळ पोळी आणि त्याकरता लागणारं साहित्य बघूयात. त्याकरता आपण इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ तीन कप, त्यानंतर गूळ घेतलेला आहे आपण इथे एक कप. हा चिक्कीचा घेतले घ्यायचा नाहीये, साधा गूळ घ्यायचा आहे. चिक्कीचा गूळ घेतला तर पोळी कडक होते. तर तीळ इथे आपण घेतलेली आहे, ही बिन पॉलिश तीळ आहे. वन थर्ड कप तीळ आपण इथे घेतलेली आहे. त्यानंतर दोन टेबलस्पून बेसन पीठ घेतलेलं आहे, वेलची पूड आणि थोडंसं मीठ. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, ते कणिक आपण भिजवून घेणार आहोत. तर त्याकरता आपण इथे एका परातीमध्ये आपली कणिक काढून घेऊया. इथे आपण तीन कप कणिक घेतलेली आहे, म्हणजे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही दोन कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा देखील वापरू शकतात. पण आपण मैदा न वापरता आणि दाण्याचं कूट न वापरता पारंपरिक पद्धतीने आज तिळगुळ पोळी कशी करायची ते बघणार आहोत. यामध्ये टाकलंय चिमूटभर मीठ आणि हे पाणी टाकून याचा छान घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. एरवी आपण पोळ्यांसाठी जशी कणिक भिजवतो तशी न भिजवता थोडीशी घट्टसर कणिक आपल्याला भिजवायची आहे. सैलसर कणिक नाही न भिजवता थोडी घट्ट. याचं कारण असं की जेव्हा आपण पोळी लाटतो तेव्हा सारण तिथेच राहतं आणि वरचं जे आवरण असतं तेच फक्त पसरतं, त्यामुळे खूप सैल कणिक आपल्याला इथे भिजवायची नाही. इथे आपला हा छान घट्टसर गोळा तयार झालेला आहे. त्याला थोडंसं तेल लावून हलकंसं मळून घेऊयात आणि आपलं हे कणिक बाजूला ठेवूयात. आता तीळ आपण भाजून घेणार आहोत. तर एका कढईमध्ये आपण ही तीळ टाकलेली आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला तीळ भाजायची आहे. दोन तीन मिनिटं आपल्याला लागतात साधारण तीळ भाजण्यासाठी. छान आपली तीळ भाज भाजून घ्यायची आहे अगदी मंद आचेवर. इथे तुम्ही बघू शकता अशी तडतडली की आपण यामध्ये टाकणार आहोत डाळीचं पीठ आणि हे ह्या तिळीमध्येच आपल्याला छान हलकंसं भाजून घ्यायचं आहे. आणि तीळ भाजून झाली की बंद करायचा आहे गॅस. तीळ गरम असते, कढई गरम असते, यामध्येच आपलं बेसन छान भाजलं जातं. आता आपलं हे बेसन भाजलं गेलेलं आहे तीळ, हे आपण काढून घेऊया. थोड्याशा गाठी राहिल्यात तरी काही हरकत नाही, नंतर मिक्सरमध्ये आपण हे फिरवणार आहोत त्यामध्ये त्या निघून जातात. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थंड झालं की काढून वाटून घेणार आहोत. तर आपण हे जे तीळ आणि बेसन भाजून घेतलेलं आहे हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला पल्स मोडवर फिरवून आपण हे थोडंसं असं दळून घेणार आहोत. खूप जाड नाही ठेवायचं आणि खूप बारीकही नाही करायचं आहे. तर या पद्धतीने आता आपण हे दळून घेतलेलं आहे. हे एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने उरलेलं जे तीळ आणि बेसनाचं मिश्रण आहे हे आपण बारीक दळून घेऊयात. तर इथे आपलं हे दळून झालेलं आहे सगळं. यामध्ये आपण टाकणार आहोत गूळ.
आणि गूळ आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ आपण किसून घेतलेला आहे. इथे आपण चिक्कीचा गूळ वापरलेला नाहीये, कारण चिक्कीचा जर गूळ वापरला तर पोळी कडक होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण इथे साधा जो गूळ असतो आपला तो तुम्ही पांढरा घ्या, चॉकलेटी घ्या, कुठलाही चालेल, पण चिक्कीचा वापरायचा नाही. तर यामध्ये टाकलेला आहे वेलची पूड एक चमचा आणि हे सगळं मिश्रण आपण एकत्र करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपलं मिश्रण असं छान एकत्र झालेलं आहे. जरी गूळ किसून घेतलेला असतो तरी थोडंसं यामध्ये असा गाठी राहतात, म्हणून आपण हे सगळं परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत, जेणेकरून हे मिश्रण सगळं व्यवस्थित एकत्र होईल आणि याच्यात गोळे राहणार नाहीत. म्हणजे पोळी लाटताना आपल्याला ते मध्ये मध्ये येणार नाहीत आणि आपली पोळी फाटणार नाही. तर इथे आपण तुम्ही बघाल हे छान एकत्र करून घेतलेलं आहे. तुम्हाला इथे रंग देखील समजेल, रंगही बदललेला आहे. छान बारीक केल्यामुळे, एकत्र के मिक्सरला फिरवल्यामुळे हे मिश्रण छान झालेलं आहे एकसारखं. तर हे एका ताटात काढून घेऊया आणि याच पद्धतीने उरलेलं सगळं मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. तर इकडे आता हे सगळं मिश्रण आपलं फिरवून झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता हे छान मोकळंही झालेलं आहे, एकसारखं झालेलं आहे. हे मी ह्या बाउलमध्ये काढून घेते आणि आपण मग पोळी लाटायला घेऊयात. आता इथे आपलं हे मिश्रण सगळं झालेलं आहे तयार. आपण आता इथे पोळी लाटायला घेऊयात. आपण जी कणिक भिजवून ठेवली आहे तिला थोडंसं एक मिनिटभर आपण मळून घेणार आहोत आणि याचे छान छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. गोळे खूप मोठे करायचे नाहीयेत. आपला पोळीचा जो गोळा असतो त्यापेक्षा लहान गोळा आपल्याला इथे घ्यायचा आहे, नाहीतर पोळी खूप मोठी होते. तुम्हाला पोळीची साईज कशी ठेवायची त्यानुसार तुम्ही गोळे घेतले तरी देखील चालेल. इथे अगदी छोटे छोटे गोळे मी तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपण हा गोळा मी तुम्हाला दोन पद्धतीने इथे पोळी लाटून दाखवेल, अगदी सोप्या पद्धतीने देखील. आणि इथे आपण आता ह्या गोळ्याला पिठी लावून घेतली, याला छान असं छोटीशी याची गोळी पोळी बनवून घेऊयात. आणि जसं आपण मोदकाचं सारण भरतो त्या पद्धतीने आपल्याला यामध्ये हे सारण भरायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता सारण आपलं छान एकसारखं आणि मोकळं झालेलं आहे. यामध्ये आपण डाळीचं पीठ टाकलेलं आहे, त्यामुळे सारण छान एकसारखं झालेलं आहे, गोळे कुठेही होत नाही आणि लाटायलाही आपल्याला खूप सोपं जातं. तर हे आपण मोदक भरतो त्या पद्धतीने किंवा पुरणाच्या पोळीसाठी गोळा भरतो त्या पद्धतीने आपण हे इथे असं भरून घेऊ शकतो. तर हे जे वरचं एक्स्ट्राचं पीठ आहे हे आपण काढून घ्यायचं आणि असं याचं तोंड बंद करून छान याला दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर पिठी लावून घेणार आहोत आणि याचं आपण पातळ पोळी आपल्याला लाटायची आहे.
आपण आता पोळी लाटून घेऊया. थोडंसं आधी पोळी लाटण्याआधी हे असं छान दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून सारण सगळं एकसारखं पसरलं जातं. आणि आता इथे आपल्याला पोळी लाटून घ्यायची, तुम्ही ते बघू शकता. आपला गोळा कणकेचा आणि सारण एकसारखं असल्याने छान मस्त पसरतं आहे. जर इथे कणिक आपली पातळ असती, सैल असती तर हे पसरलं गेली नसतं. अगदी छान काठोकाठ आपलं सारण इथे पसरलं जातं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटायची आहे, जशी आपण पुरणाची लाटतो. इथे तुम्ही बघाल छान एकसारखं आपलं सारण सगळं पसरलं गेलेलं आहे. आता गॅसवर पोळी आपण टाकूयात आणि गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. जर खूप मोठा गॅस असेल आणि तवा तापलेला असेल तर पोळी चटकते आणि फाटते, कारण यामध्ये गूळ आहे. अगदी मंद आचेवर, एकदम लो फ्लेमवर आणि तवा अजिबात तापू द्यायचा नाहीये. अगदी मस्त मंद आचेवर आपल्याला ही पोळी आलटून पालटून भाजायची आहे, म्हणजे ही पोळी फाटत नाही आणि छान एकसारखी भाजली जाते. यावर थोडंसं तूप आपण टाकलेलं आहे आणि आलटून पालटून हिला दोन्ही बाजूने मस्त खरपूस भाजून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता पोळी आपली अशी छान तयार झालेली आहे. अजिबात आतलं सारण चटकलेलं नाही आणि एकसारखी पोळी आपली तयार आहे. याच पद्धतीने मी इथे दोन तीन पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आणि आता दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते. अगदी सोप्या पद्धतीने जो आपण गोळा बनवून घेतलेला होता त्याचे दोन गोळे करायचे आहेत आणि दोन्ही गोळ्यांच्या इथे आपण दोन छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेणार आहोत एकसारख्या. तर पहिल्या गोळ्याची आपण इथे पोळी लाटून घेऊयात. इथे दोन्ही पोळ्या लाटणं होत आहे, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता इथे पोळ्या आपल्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. तर यामध्ये जी थोडी एक मोठी पुरी लाटून घेतलेली आहे त्यावर आपण हे सारण सगळं काठोकाठ एकसारखं पातळ लेअरमध्ये पसरवून घेऊयात आणि हे सगळीकडे असं एकसारखं पसरेल या पद्धतीने आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि यानंतर वरून आपण ही जी दुसरी पोळी घेतलेली आहे, पुरी लाटलेली आहे, ती थोडीशी छोटी लाटली आहे, ती यावर आपण ठेवून घेणार आहोत.
आणि याचे जे काठ आहेत हे जसं आपण करंजी किंवा साठोरीला करंजीला आपण दुमडतो, आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरी ठेवल्यावर वरून मध्यभागी प्रेस करायचं आहे, जेणेकरून आतमध्ये हवा राहणार नाही आणि पोळी फाटणार नाही. तर या पद्धतीने आपल्याला हे आजूबाजूचे काठ सगळे आतमध्ये दुमडून घ्यायचे आहे. हे लाटताना एकसारखे होतात व्यवस्थित, त्यामुळे काळजी नाही. आणि ह्या पद्धतीने जर केलं तर सारण अगदी काठोकाठ आपलं लाटताना पसरलं जातं. आणि या आता आपण ह्याची पोळी लाटून घेऊयात. छान आपली जशी पातळ पोळी असते, जेवढी पातळ शक्य होईल लाटणं तेवढी ही पोळी आपल्याला छान पातळ लाटून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकतात छान सारण सगळं या पद्धतीने काठोकाठ भरलं गेलेलं आहे आणि जे काठ आपण दुमडून घेतले होते ते सुद्धा लाटताना सगळे लाटले गेल्यामुळे कुठेही आपण हे काठ दुमडले आहेत असं लक्षात येत नाही. छान एकसारखं हे लाटलं गेलेलं आहे. तर ज्यांना मोदक मोदक भरतो किंवा पुरणाचा गोळा भरतो तसं जमत नसेल तर त्यांनी ही पद्धतीने पोळी लाटली तरी देखील चालेल. तर इथे आपण ही पण पोळी छान तव्यावर भाजून घेऊयात. अगदी मंद आचेवर आपल्याला पोळ्या भाजायच्या आहेत. लक्षात ठेवा, गॅस मोठा ठेवायचा नाही, नाहीतर पोळ्या फाटतात आणि चटकतात. तर मंद आचेवर तूप टाकून आलटून पलटून आपण या पद्धतीने सगळ्या पोळ्या छान लाटून आणि भाजून घेतलेल्या आहेत. असंच उरलेल्या पोळ्या देखील मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. तर तुम्हीही नक्की पारंपरिक पद्धतीने दाण्याचं कूट आणि मैदा न वापरता आपण इथे जी पोळी बनवली आहे अशीच बनवून बघा. आणि जर तुम्हाला मऊ पुरणाची पोळी असते तशी हवी असेल तर तुम्ही यामध्ये मैदा वापरू शकता. तर अशीच पारंपरिक पद्धतीची पोळी तुम्हीही करून बघा. कशी झाली आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा. जे मी तुम्हाला पोळी कडून तोडून दाखवते. अगदी छान खुटखुटीत आपली अशी ही पोळी तयार झालेली आहे. आठ पंधरा दिवस ही पोळी सहज टिकते. तुम्हीही नक्की करून बघा, कमेंट्स करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्ते. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.